गोडगाव येथे शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी तसेच जया एकादशीचे औचित्य साधून ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी गोडगाव येथील पुरातन दक्षिणमुखी श्री जागृत मारुतीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा व मान्यवरांच्या हस्ते आरती व पूजा करण्यात आली. त्यानंतर श्री श्री जागृत मारुती मंदिर पंच कमिटीच्या वतीने अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांच्या हस्ते श्री जागृत मारुतीची प्रतिमा शाल श्रीफल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, श्री क्षेत्र दत्त गाणगापूरचे निश्चिम भक्त श्री विठ्ठल नारायण पेटकर यांचाही श्री जागृती मारुतीची प्रतिमा शाल श्रीफल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तुषार आवजे, नागराज हौशेट्टी, भक्तजन आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगतात श्री जागृत मारुती दर्शनाने आपल्याला काम करण्याची शक्ती मिळते, मनात आनंदमय वातावरण होते. तसेच मंदिराची पाहणी केली. आगामी काळात मंदिर भव्य दिव्य करण्यासाठी मंदिराचा कार्यास सहकार्य करू, सर्व भक्तांना सुखसमृद्धी आरोग्य लाभो अशी भावना श्रीचरणी व्यक्त केली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, परमेश्वर सुतार, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, चौडप्पा सोलापुरे, ज्ञानेश्वर फुलारी, प्रकाश सनकळ आदी उपस्थित.